तुम्ही कधी विचार केलाय का, एम बी ए करणारी एक हुशार मुलगी अभिनयात येऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात कशी घर करते? ठरलं तर मग मधली सायली, जिच्या शांत आणि समंजस भूमिकेने प्रेक्षकांवर गारूड केलं, तिचं खरं आयुष्य ऐकून तुम्ही नक्की थक्क व्हाल. होय, आपण बोलतोय आपल्या लाडक्या अभिनेत्री जुई गडकरी यांच्याबद्दल. जुई गडकरी मराठी टीव्ही विश्वातील एक नावाजलेलं आणि जिव्हाळ्याचं नाव. तिचा जन्म आठ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे झाला. वडील केतन गडकरी हे नाटककार आहे, तर आई नेत्रा गडकरी एम टी एन एल मध्ये काम करत होत्या. जुई ही थोर मराठी कवी राम गणेश गडकरी यांच्या घराण्यातील असून तिला लहानपणापासूनच रंगमंच आणि सृजनशीलतेचा वारसा लाभलेला आहे. तिने मास मीडियामध्ये पदवी घेतल्यानंतर मार्केटिंगमध्ये एम बी ए पूर्ण केलं. अभिनय क्षेत्रात येण्याआधी ती सहाय्यक दिग्दर्शिका म्हणून काम करत होती. मात्र अभिनयाचं वेड तिच्या मनातून काही केल्या जात नव्हतं आणि शेवटी तिने ती वाटचाल सुरू केली. तिचं अभिनयातलं पहिलं पाऊल पडलं दोन हजार नऊ साली श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी मालिकेतून, जिथे तिने चंदा ही भूमिका साकारली. त्यानंतर तुझविन सख्य रे, सरस्वती, माझिया प्रियाला प्रीत कळेना अशा मालिकांमधून तिने आपल्या अभिनय कौशल्याचा ठसा उमटवला. दोन हजार अठरामध्ये ती बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वात झळकली आणि तिथेही प्रेक्षकांच्या मनात तिने जागा मिळवली. सध्या ती स्टार प्रवाहवरील गाजत चाललेल्या ठरलं तर मग मालिकेत Sayali Subhedar या प्रमुख भूमिकेत झळकत आहे. जुई गडकरी ही फक्त अभिनेत्री नाही, तर ती एक प्रशिक्षित कथक नृत्यांगना आणि हिंदुस्तानी शास्त्रीय गायिका सुद्धा आहे. चित्रकला, शेफिंग, घोडेस्वारी यासारखे छंद तिच्या व्यक्तिमत्वाला अजूनच खुलवतात. तिला हॅलो किटी वस्तूंचा संग्रह करायला खूप आवडतं. सध्या तिचे इंस्टाग्रामवर चार पूर्णांक चार लाखाहून अधिक फॉलोअर्स आहे. प्रसाद लिमये या अभिनेत्याशी तिचं नातं बिग बॉसच्या घरातच सर्वांसमोर आलं आणि त्यानंतर चाहत्यांनी त्यांचं क्यूट कपल म्हणून खूप प्रेम दिलं. जुईच्या अभिनयाची दखल घेत दोन हजार तेवीसमध्ये तिला मज्जा डिजिटल अवॉर्ड्समध्ये आउटस्टँडिंग लीड ॲक्टर फिमेल पुरस्कार मिळाला आणि त्याचबरोबर स्टार प्रवाह परिवारमध्ये बेस्ट डेब्यू फिमेल पुरस्कारानेही गौरवण्यात आलं. मित्रांनो, जुई गडकरीचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटतो? तिची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते आणि ती पुढे कोणत्या भूमिकेत दिसावी अशी तुमची इच्छा आहे का?
हे सगळं खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक दिल्यासारखं लाईक करा, शेअर करा आणि अशाच मराठी मालिकांच्या कलाकारांबद्दल अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.